नगर विधानसभा मतदारसंघाची जागा भारतीय जनता पार्टीला द्यावी. नगरमध्ये भाजपाच्या बैठकीत एकमताने ठराव. भाजपाला शहर विधानसभेची जागा दिली नाही तर महायुतीला निवडणुकीत यश मिळणार नाही, वसंत लोढा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बडी साजन मंगल कार्यालयात भारतीय जनता पार्टीची व्यापक बैठक संपन्न झाली. या बैठकीत महापालिकेची झालेली बिकट अवस्था, नगर शहर विधानसभेची जागा भाजपाला मिळावी हा ठराव भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांनी केला. या ठरावाला सर्वानुमते भाजप पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी अनुमोदन दिले. याप्रसंगी भाजपा प्रदेशचे सदस्य तथा ज्येष्ठ नेते वसंत लोढा, विधानसभा प्रमुख भैया गंधे, ज्येष्ठ नेते मधुसूदन मुळे, सुनील रामदासी, माजी महापौर बाबासाहेब वाकळे, दामोदर भटेजा, अच्युतराव पिंगळे, सरचिटणीस सचिन पारखे, प्रशांत मुत्था, पंडित वाघमारे, अनिल मोहिते, महेश नामदे, ओबीसी मोर्चाचे शहराध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, महिला अध्यक्षा प्रिया जानवे, गीता गिल्डा, सुरेखा विद्ये, सविता कोटा, बाबासाहेब सानप, राजेंद्र सातपुते, राहुल जामगावकर, युवकचे जिल्हाध्यक्ष मयूर बोचुघोळ, अनिल सबलोक, कालिंदी केसकर, साहेबराव विधाते, सचिन कुसळकर, डॉक्टर अजित फुंदे, राजेंद्र काळे, ज्ञानेश्वर काळे, गोपाल वर्मा, नरेंद्र कुलकर्णी, गोकुळ काळे, बाबासाहेब सानप, कुंडलिक गदादे, ज्योती दांडगे, रेखा विधाते, रेखा मैड, राजेंद्र मंगलारप, बंटी डापसे, रोहित पठारे, अनिल निकम, बाळासाहेब खराडे, सुनील सकट, नरेश चव्हाण आदी उपस्थित होते. गेल्या पस्तीस वर्षांपासून नगर शहर विधानसभेची जागा भाजपाला मिळालेली नाही. नगर शहर विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रातिनिधिक स्वरूपात सर्वांचे मन जाणून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने व्यापक बैठक बोलावण्यात आली. या बैठकीत सर्वांनी मनमोकळेपणाने नगर शहर विधानसभेची जागा भाजपाला मिळावी असे बोलून दाखवले. त्यामुळे नगर शहराची विधानसभेची जागा भारतीय जनता पार्टीला देण्यात यावी असा ठराव करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीच्या आजच्या सर्व जवळपास अडीचशे ते तीनशे प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये संपूर्ण चर्चेचा मोठ्या प्रमाणात उहापोह झाला आणि ही जागा भारतीय जनता पार्टीलाच मिळावी याकरता प्रदेशाला एका शिष्टमंडळाद्वारे माननीय अध्यक्ष त्या संदर्भात एक समिती त्या ठिकाणी तयार करण्यात येणार आहे आणि या समितीच्या माध्यमातून ताबडतोबीनं प्रदेश प्रदेशाला या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी मांडण्यात येणार आहे. नगर शहरामध्ये.
पस्तीस वर्षापासून भारतीय जनता पार्टी वेगवेगळ्या युतीच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला याच्यापूर्वी सगळे पद मिळालेली आहेत. केंद्रातलं पद मिळालेलं आहे, खासदारकी मिळाली, केंद्रीय मंत्री झाले, महापालिकेतले महापौर, उपमहापौर, नगरपालिकेतले नगराध्यक्ष अशी सगळी पदं मिळालेली आहेत. फक्त भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या एकाच पदामुळे वंचित राहिलेला आहे आणि ते म्हणजे नगर शहराची आमदारकी. नगर शहराच्या आमदारकीच्या दृष्टिकोनातून विचार केला तर नगर शहराची आजची परिस्थिती फारच हलाखीची आहे. नगर शहरातल्या महानगरपालिकेची परिस्थिती अजूनही त्याच्यापेक्षा हलाखीची आहे आणि हे सगळं सुधारण्यासाठी नगर शहरातली जनता एक वेळेस भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभं राहण्याची फार मोठ्या प्रमाणात शक्यता आहे. आणि नगरची जनता आशेनं वाट पाहते की एकदा भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात हे नगर शहर आमदारकीच्या माध्यमातून दिलं पाहिजे. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं जनतेचा जो काही आवाज आहे, जनतेच्या मनातली जी सुप्त इच्छा आहे, ती सुप्त इच्छा आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्याच्या माध्यमातून ते इच्छा व्यक्त झाली आणि ते जे काही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे ते आम्ही या ठिकाणी प्रदेशाला मांडणार आहोत. या ठिकाणी बाकी बरीच चर्चा झालेली आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे की एकतर भाजपाला जागा मिळावी किंवा वरती जर काही मैत्रीपूर्ण चाललं असेल तर मैत्रीपूर्ण लढतीचा पण त्या दृष्टीनं विचार करावा. आणि याच्या उपरांत कुठंच काही या महायुतीत बसत नसेल तर मी एकट्याने फक्त त्या ठिकाणी इच्छा अशी व्यक्त केली की बुवा आपण जर सर्व कार्यकर्ते पाठीशी असाल तर ह्या नगर शहरामध्ये ह्या शहरातलं सगळं वातावरण बदलण्यासाठी, या शहरातली जी काही बजबजपुरी झालेली आहे ती सगळी बदलण्यासाठी मी बंडखोरी करण्यास मी स्वतः तयार आहे. ह्याला कार्यकर्त्यांनी मला पाठिंबा द्यावा, अन्यथा तसं काही झालं तर. परंतु आजची परिस्थिती पाहता भारतीय जनता पार्टी महायुती जर भारतीय जनता पार्टीकडे उमेदवारी असली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार शंभर टक्के निवडून येऊ शकतो. अन्यथा महायुतीत ही जागा दुसऱ्या उमेदवाराला गेली तर त्या ठिकाणी विजय मिळणं फार दुरापस्त आहे. अशा पद्धतीची पण आम्ही त्या ठिकाणी भूमिका मांडणार आहोत.
या ठिकाणी आज सर्व नव्या जुन्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं होतं. अहमदनगर शहराच्या विधानसभेच्या संदर्भामध्ये सर्व कार्यकर्त्यांचं मनोगत या निमित्तानं ऐकून घ्यायचं होतं, त्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती.
या ठिकाणी आम्ही सर्वांनी युनॅनिमसली आम्ही ठरवलं की भारतीय जनता पार्टीला नगर शहराची विधानसभेची जागा ही प्रदेशाने पक्षालाच द्यावी, अशा प्रकारचा ठराव या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आला.
इच्छुक उमेदवार किती आहे?
नाही, इच्छुक उमेदवार कोण आहे हे त्यावेळेस ठरवू, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही एकमत एवढ्यासाठीच केलेलं आहे की ही जागा प्रथमतः भारतीय जनता पार्टीला मिळावी, कारण गेल्या पस्तीस वर्षापासून ही जागा सातत्यानं दुसऱ्याला गेलेली आहे. त्याच्यामुळं या ठिकाणची ती लढवण्याची जी आम्हाला इच्छा आहे, भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत सर्व इलेक्शन्स लढवली, परंतु गेल्या काही काळामध्ये भारतीय जनता पार्टीला अशा प्रकारचं सेपरेट म्हणजे जी पक्षामध्ये आतापर्यंत युती जी होती, युतीमध्ये अनिल राठोडांना जागा देण्यात येत होती, म्हणजे शिवसेनेला देण्यात येत होती. त्याच्यानंतर चौदामध्ये जे निवडणूक झाली त्याच्यामध्ये सर्व पक्ष वेगवेगळे विभक्त लढले. मागच्या वेळेस परत ज्यावेळेस एकोणीसची ज्यावेळेस ती झाली त्यावेळेस परत शिवसेनेला हे सीट गेलं. म्हणजे सातत्यानं गेल्या तीस वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीला विधानसभेच्या कुठल्याही प्रकारची आम्हाला संधी मिळालेली नाही आणि ती संधी प्राप्त व्हावी. आमच्या नगर शहरातला भारतीय जनता पार्टीचा कोणताही कार्यकर्ता जो जुना असेल त्याला ही उमेदवारी मिळावी अशा प्रकारचा आग्रह आहे. कोणाच्या नावाची या ठिकाणी आम्ही शिफारस केलेली नाही.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.